खूप चांगले ॲक्टर्स जेव्हा तुमच्यासमोर असतात काम करताना तेव्हा तुमच्याकडनं आपोआप चांगलं काम होतंच. कारण मी प्रशांत सरांचं एस्पेशली म्हणजे त्यांचं त्यांच्याकडे ती कला आहे की ते समोरच्या ॲक्टरला ना ऐकायला लावतात त्यांचं, आणि त्याच्यामुळे अर्थात ऐकत राहतो समोरचा ॲक्टर, म्हणून चांगलं काम होत राहतं. सो ते मला प्रॉपरली त्या मोमेंटमध्ये प्रेझेंट ठेवायचे, ते ऐनवेळेला काहीतरी करायचे किंवा दर ह्याच्यात काहीतरी वेगळं शोधायचे. त्यामुळे आम्हाला असं व्हायचं की आमच्यामुळे हा शॉट खराब झाला नाही पाहिजे, कारण की ते टायमिंग आहे त्यांचं, ते एकदम मोमेंटरी आहे, ते परत परत मिळवणं फार कठीण असतं. त्यामुळे ते आपल्यामुळे खराब नाही झालं पाहिजे. ॲक्च्युली बघितलं होतं, पण ते लॉकडाऊनमध्ये बघितलं होतं जेव्हा ते यूट्यूबवर होतं, पण ते इतकं माझ्या स्मरणात नव्हतं की अगदी मला प्रसंग प्रसंग आठवतं, पण मला माहिती होतं की परेश सरांचं नाटक आहे आणि फार गाजलेलं नाटक आहे, म्हणूनच मी बघितलं होतं.
हं.
पहिले मला माहीतच नव्हतं हे मुक्काम पोस्ट बोंबिलवाडीसाठी परेश सरांनी अप्रोच केलेलं आहे.
ओ.
आणि त्यांनी मला फार युनिक पद्धतीने ऑडिशन द्यायला सांगितली. ते मला म्हणाले की तुझ्या पद्धतीने तुला जे वाटतंय ते असं काहीतरी थोडंसं एक विनोदी पद्धतीने काहीतरी करून मला पाठव, एक दोन तीन मिनिटाचं असं असं.
हं, हं. हं.
पण मॅड comedy आहे आणि एंटरटेनमेंट राईड आहे अक्षरशः. त्याच्यामुळे I am very sure की लोक थिएटरमध्ये येऊन खूप खूप हसणार आहेत. त्याच्यासारखंच मला माझ्याकडून पण एक ऑडिशन मागवली होती आणि मग मी अर्थात त्याच्यावरती खूप मेहनत घेऊन मी पण असं एक सहा सात टेक्स मला वाटतं शूट केलं. पण तुझ्यासारखं मला असं माहीत नव्हतं की आपण तीन चार वेळा पाठवू शकतो. मी आपलं एकच पाठवलं
असं होतं की <laughs>
आणि मग नंतर मला कळलं की आपलं सिलेक्शन झालं आहे.
हं, हं.
आणि त्यानंतर डायरेक्ट कट टू मला आठवतं आम्ही रिडिंगला भेटलो होतो, तोपर्यंत मला काहीही माहीत नव्हतं की काय फिल्म आहे किंवा कोण कलाकार बरोबर असणार आहेत, काहीच आयडिया नव्हती.
हो,
आणि अचानक रिडिंगला सगळे भेटलो तेव्हा मला असं दिसतं की अरे हे सगळेच असणार आहेत यांच्याबरोबर.
ह्यांच्याबरोबर ते म्हणतो की माझ्या नाही आता ह्याचं आहे, मी तर बोललो ते सगळं इम्प्रोवाइज, ते सगळं लिहिलेलं नव्हतं. त्या सगळ्या गोष्टी मिळणं माझ्या मते, आणि त्याच्यात सगळ्यात मोठा हात तर माझ्या मते प्रशांत सरांचा आणि परेश सरांचा आहे.
तर त्या सीन आपण comedy करत असताना आपण सिरियस राहणंच एक्सपेक्टेड असतं अर्थात, आणि बाकी सगळ्या ठिकाणी आम्ही ते फॉलो करत होतो. पण या सीनमध्ये असं झालं की या दोघांनी एक एक ॲडिशन्स घेतल्या ज्या अर्थात ठरलेल्या नव्हत्या आणि त्या एवढ्या बात होत्या की एक एकदा तर मी खूप एवढंच झालं माझं, पण ते अर्थात कॅप्चर होतं. दुसऱ्यांदा तर मी फुटले होते.
नमस्कार, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपण गप्पा मारतोय mukkam post bombilwadi सिनेमाच्या कलाकारांशी. आता आपल्यासोबत असणार आहेत रितिका आणि मनमीत, दोघांचं खूप खूप स्वागत आहे. पहिला प्रश्न यार, आम्ही ट्रेलर बघून ना खूप हसलो, विशेषतः मनमीत, तू फाडलंस यार, कमाल.
Thank you.
म्हणजे एकीकडे प्रशांत सर, एकीकडे प्रणव आणि सोबतीला तू, त्यांच्यासमोर उभं राहणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे comedy टायमिंगमध्ये. पण तो टायमिंग तू साधला आहेस, तर कसा होता हा अनुभव?
नाही, मस्तच होता. मला वाटतं की खूप चांगले ॲक्टर्स जेव्हा तुमच्यासमोर असतात काम करताना तेव्हा तुमच्याकडनं आपोआप चांगलं काम होतंच. कारण मी प्रशांत सरांचं एस्पेशली म्हणजे त्यांचं त्यांच्याकडे ती कला आहे की ते समोरच्या ॲक्टरला ना ऐकायला लावतात त्यांचं, आणि त्याच्यामुळे अर्थात ऐकत राहतो समोरचा ॲक्टर, म्हणून चांगलं काम होत राहतं. सो ते मला प्रॉपरली त्या मोमेंटमध्ये प्रेझेंट ठेवायचे. ते ऐन वेळेला काहीतरी करायचे किंवा दर ह्याच्यात काहीतरी वेगळं शोधायचे. त्यामुळे आम्हाला असं व्हायचं की आमच्यामुळे हा शॉट खराब झाला नाही पाहिजे, कारण की ते टायमिंग आहे त्यांचं, ते एकदम मोमेंटरी आहे, ते परत परत मिळवणं फार कठीण असतं. त्यामुळे ते आपल्यामुळे खराब नाही झालं पाहिजे. त्यामुळे आम्हीही शंभर टक्के तिकडे प्रेझेंट असायचो आणि त्याच्यात आम्हाला ते सुचायचं, काहीतरी आम्ही करायचो, त्याबरोबर त्या टायमिंगला मिळायचं, कारण आम्ही ते पूर्णपणे ऐकत होतो, त्या प्रेझेंट होतो त्या मोमेंटमध्ये. सो फारच फारच वेगळा अभिनय होता, वेगळा अनुभव होता आणि वेगळा अभिनयही
वेगळा अभिनय पण होताच.
<laughs> वेगळा अभिनय पण होताच.
होताच, वेगळा अभिनयही होताच आणि मजा होती यार, खूप खूप मस्त वाटलं मला.
वा वा वा. रितिका, तुला आतापर्यंत आम्ही खूप अशा गुढी गुढी भूमिकांमध्ये बघितलंयस, पण फर्स्ट टाइम ह्या सगळ्या दिग्गजांसोबत तू पण एकदम जोरदार फटकेबाजी केली आहेस. म्हणजे फार्सिकल comedy हा प्रकार सध्या जास्त बघायला मिळत नाही, पण या सिनेमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा सिच्युएशनल असेल किंवा फार्सिकल असेल, हा विनोद निर्मिती प्रकार पुन्हा एकदा प्रेक्षकांना बघायला मिळतोय आणि ट्रेलर बघून मनमुराद आम्ही हसलोय. तर फिल्म काय असणार? फिल्म बघून तर अजून हास्याचे फवारे उडतील.
ट्रेलर तर खरोखर फक्त एक झलक आहे, कारण आम्हाला सगळ्यांनाच ट्रेलर बघ ट्रेलर बघताना असं होत होतं की अरे हा विनोद का नाही टाकला, तो जोक का नाही टाकला, ही सिच्युएशन का नाही टाकली. त्याच्यामुळे एवढं आहे सिनेमात की ट्रेलरमध्ये खऱ्या अर्थाने तसं बघायला गेलं तर काहीच नाही, म्हणजे ही फक्त एक उत्सुकता क्रिएट करण्यासाठी आहे. बाकी सगळं अर्थात थिएटरमध्ये येऊनच प्रेक्षकांना बघायला मिळेल. पण मॅड comedy आहे आणि एंटरटेनमेंट राईड आहे अक्षरशः. त्याच्यामुळे I am very sure की लोक थिएटरमध्ये येऊन खूप खूप हसणार आहेत.
मनमीत, विशेषतः तुझं कॅरेक्टर खूप चांगलं लक्ष वेधलं आहे तुझे, कारण बरेच दोन तीन सीन आम्ही बघितले, त्यात laughter तर जबरदस्त येणार. पण जेव्हा ही फिल्म तुझ्याकडे आली, परेश सर ही मी तुला अप्रोच केलं, तुझी फर्स्ट रिॲक्शन काय होती? तू नाटक बघितलंयस का?
नाटक मी ॲक्च्युली बघितलं होतं, पण ते लॉकडाऊनमध्ये बघितलं होतं जेव्हा ते यूट्यूबवर होतं.
हम्म.
पण ते इतकं माझ्या स्मरणात नव्हतं की अगदी मला प्रसंग प्रसंग आठवतं, पण मला माहिती होतं की परेश सरांचं नाटक आहे आणि फार गाजलेलं नाटक आहे, म्हणूनच मी बघितलं होतं. पहिले मला माहीतच नव्हतं हे मुक्काम पोस्ट बोंबिलवाडीसाठी परेश सरांनी अप्रोच केलेलं आहे.
ओ
आणि त्यांनी मला फार युनिक पद्धतीने ऑडिशन द्यायला सांगितली. ते मला म्हणाले की तुझ्या पद्धतीने तुला जे वाटतंय ते असं काहीतरी थोडंसं एक विनोदी पद्धतीने काहीतरी करून मला पाठव, एक दोन तीन मिनिटाचं असं असं.
हं, हं. हं.
तर मी सरांना एक व्हिडिओ पाठवला ती तीन साडेतीन मिनिटाचा, माझं माझं इम्प्रोवाईज करून काहीतरी काहीतरी, पण माझं पोट त्याच्याने भरलं नाही. मग मी त्यांना अजून एक व्हिडिओ पाठवला, मग तरी माझं पोट भरलं नाही. मग मी त्यांना अजून एक व्हिडिओ पाठवला. असे मी त्यांना तीन व्हिडिओ पाठवले, असे तीन अडीच तीन साडेतीन चार मिनिटाचे. आणि त्याच्यानंतर मग सरांनी मला भेटायला बोलवलं आणि तेव्हा नंतर मला जाऊन कळलं की अरे मुक्काम पोस्ट बोंबिलवाडीसाठी सर विचारतायत आणि असं वगैरे. आणि मग हळूहळू त्याच्यात मी इन झालो. पण जेव्हा कळलं तेव्हा तर काय म्हणजे बेसिकली परेश सरांची फिल्म आहे ही, एवढंच पूरक होतं माझ्यासाठी <laughs> आनंदी होण्यासाठी माझ्या.
हं, हं.
पण मुक्त्यात mukkam post bombilvadi इतकं वेगळं, त्या म्हणजे ते नाटक तुम्ही बघितलं असेल ना तर तुम्हाला इमॅजिनच करता येणार नाही की ह्याचा चित्रपट कसा होईल. फार वेगळ्या पद्धतीचं ते ऑलरेडी नाटक होतं, त्याच्यात ह्याची फिल्म करणं किती ट्रिकी, तर ते कसं केलं असेल असं वगैरे आम्हाला प्रश्न पडले.
हो, हो.
त्यामुळे पहिल्या रिडिंगनंतर माझ्या मते आम्ही सगळेच वेड्यासारखे लोटपोट हसलो होतो आणि आम्हाला क्लिअर झालं होतं की नाही, हा चित्रपटच आहे, हा नाटकात बसवला गेला होता, हा चित्रपटच आहे, असं आम्हाला त्या रिडिंगनंतर झालं.
जे जेव्हा तुमचे एक एक कॅरेक्टर रिव्हील होत होते, तर ते कॅरेक्टर रिव्हील करण्याची पद्धत पण खूप वेगळी होती. म्हणजे हिटलर असेल तर विशेषतः हिटलर हे कॅरेक्टर जेव्हा प्र- prashant damle करतात ते प्रेक्षकांसमोर आलं, तिथूनच उत्सुकता जास्त शिगेला पोहोचली, कारण बऱ्याच वर्षाने ते पण फिल्म करतायत.
हो हो.
आणि जो त्यांचा खरं तर मेन म्हणूया आपण सगळ्यात सश मोठा दुवा comedy तो ते करत होते.
हम्म, हम्म.
तर जेव्हा हे सगळी प्रोसेस सुरू झाली कृतिका, आणि जेव्हा बोंबिलवाडीची गाडी सुटली मुंबईहून कुडाळला जायला, तर ह्या गाडीच्या ह्या प्रवासात तू कशी सामील झालीस?
अरे बापरे, मला सुरुवातीला मधुगंधाताईचा मेसेज आला होता की अशी एक फिल्म आहे त्याच्याबद्दल बोलायचं आहे म्हणून तुझा नंबर पाठव. तर तेव्हाच मला असं झालं, वाव हे भारी आहे. नंतर मला फोन आला ह्याच्यासारखंच, मला माझ्याकडून पण एक ऑडिशन मागवली होती आणि मग मी अर्थात त्याच्यावरती खूप मेहनत घेऊन मी पण असं एक सहा सात टेक्स मला वाटतं शूट केले, पण तुझ्यासारखं मला असं माहीत नव्हतं की आपण तीन चार वेळा पाठवू शकतो. मी आपलं एकच पाठवलं <laughs> आणि मग नंतर मला कळलं की आपलं सिलेक्शन झालं आहे.
असं होतं की पाठ
हम्म, हम्म.
आणि त्यानंतर डायरेक्ट कट टू मला आठवतं आम्ही रीडिंगला भेटलो होतो, तोपर्यंत मला काही माहीत नव्हतं की काय फिल्म आहे किंवा कोण कलाकार बरोबर असणार आहेत, काहीच आयडिया नव्हती.
हो,
आणि अचानक रीडिंगला सगळे भेटलो तेव्हा मला असं दिसलं की अरे हे सगळेच असणार आहेत यांच्याबरोबर.
ह्यांच्याबरोबर
<laughs> आणि मग नंतर सरांनी रीडिंग केलं अर्थात, आणि रीडिंग जेव्हा ते करत होते तेव्हा मी हे विसरून गेले होते की आपल्याला ह्याच्यात काम पण करायचं आहे, कारण एवढी भारी स्क्रिप्ट होती आणि एवढं हसू येत होतं, म्हणजे मी खऱ्या अर्थाने एक प्रेक्षक झाले होते आम्ही सगळे.
हो, प्रेक्षक झालो होतो आम्ही. So true.
आणि मग रीडिंग संपल्यानंतर एक चार पाच मिनिटांनंतर हे स्ट्राईक झालं की अच्छा हे कुंडलिनी हे पात्र आपल्याला साकारायचं आहे आणि यांनी ज्या प्रकारे वाचलंय आपल्याला तसं कामही करायचं आहे. त्याच्यामुळे अर्थात सुरुवातीला थोडंसं दडपण होतं, पण आम्ही या सिनेमाची तालीम केली आहे, म्हणजे अक्षरशः नाटकासारखी तालीम केली आहे, सगळ्यांनी मिळून वाचनं केली आहेत, आम्ही ब्लॉकिंग केलं आहे.
हां,
त्याच्यामुळे आमची साधारण एक वीस एक दिवस आम्ही या सिनेमाची प्रॉपर तालीम केली आहे, त्याच्यामुळे त्या तालमीत सगळे खूप छान इन्व्हॉल्व्ह झाले होते, सगळ्यांनी खूप कम्फर्टेबल केलं आणि मग पुढचा जो प्रवास होता तो खूप सुखद झाला असं म्हणायला हरकत नाही, कारण आम्हाला तालमीमुळे लक्षात आलं होतं की आपल्याला जाऊन नक्की काय करायचं.
हो हो.
दोघांसाठी प्रश्न आहे हा, असं कधी घडलं का? कारण जर का आपण बघितलं तर सगळे दिग्गज आहेत, म्हणजे प्रशांत सर असतील, वैभव दादा असतील, गणेश सर असतील, सोबतीला प्रणव असेल, एखादा सी गीतांजलीताई आहेत, अद्वैत आहेत, एखादा सीन सुरू आहे आणि बऱ्याचदा असं होतं आर्टिस्टच्या बाबतीत की तुमचं हसणं कंट्रोल होत नाही त्या सीनच्या तर.
गीतांजली ताई आहे, आनंद सर आहेत, अद्वैत, सगळे.
सांग रितिका, सांग.
<laughs> जागडलंय म्हणजे.
हो, असं घडलंय माझ्यासोबत, पण एकदाच, दोनदा.
कोणता सीन, कोणा कोण कोणाचा सीन?
एक गीतांजली ताई बरोबर आणि एकदा वैभव सरांबरोबर.
ओके.
तर असंच आमचा सगळ्यांचा मिळून एक सीन होता आणि अर्थात त्या सीन आपण comedy करत असताना आपण सिरियस राहणंच एक्सपेक्टेड असतं अर्थात, आणि बाकी सगळ्या ठिकाणी आम्ही ते फॉलो करत होतो. पण या सीनमध्ये असं झालं की या दोघांनी एक एक ॲडिशन्स घेतल्या ज्या अर्थात ठरलेल्या नव्हत्या आणि त्या एवढ्या बाद होत्या की एक एकदा तर मी खूप एवढंच झालं माझं, पण ते अर्थात कॅप्चर होतं. दुसऱ्यांदा तर मी फुटले होते. पण एकदा असं झालं की माझी हिंमतच होत नव्हती, कारण सगळ्यांना असं वाटलं की अरे मस्त शॉट झाला, मस्त शॉट झाला, कट झाला, ओके पण झाला, आणि माझी हिंमतच होत नव्हती हे जाऊन सांगायची की मी जरा हसली आहे आणि वेळ पण कमी होता वगैरे वगैरे.
<laughs>
पण मग आमचा जो असोसिएट डिरेक्टर होता अक्षय दादा, त्यांनी नंतर काहीतरी वेगळंच कारण सांगून शॉट परत घेतला, पण मला कळलं होतं की तो माझ्यासाठी आहे रिटेक, बाकी कोणालाच माहीत नव्हतं.
हो
पण अर्थात मग असं परत नाही झालं कधी.
वा. आणि मग मी विशेषतः तुझं की जेव्हा प्रणव, प्रशांत सर आणि तुझा तो सीन आहे भन्नाट झाला आहे, तर त्या सीनच्या वेळेस तर बरीच गंमत आली असेल, कारण ते गिव्ह अँड टेक त्याच्यात दिसतंय की तिघांमध्ये तो एक समंजसपणा होता आणि ते गिव्ह अँड टेक झालं, तर त्या सीनच्या मागची काही गंमत आहे का?
हो हो हो. गंमत म्हणजे तालीम. तालीम हीच त्याच्या मागची खरी गंमत आहे. आणि त्या प्रोसेसमध्येच ॲक्च्युली ती इम्प्रोव्हाइज करणं, काही गोष्टी त्याच्यात नव्हत्या. जसं की मी मी ते म्हणतो की माझ्या नाही हे आता ह्याचं आहे, मी तर बोललो, ते सगळं इम्प्रोव्हाइज, ते सगळं लिहिलेलं नव्हतं. त्या सगळ्या गोष्टी मिळणं माझ्या मते, आणि त्याच्यात सगळ्यात मोठा हात तर माझ्या मते प्रशांत सरांचा आणि परेश सरांचा आहे. कारण त्यांनी बेसिकली आमच्यासारख्या ॲक्टर्सना, नवखे ॲक्टर्स आहेत आमच्यासाठी, म्हणजे प्रशांत सर माझ्यासाठी देव आहेत. त्यामुळे ते त्यांच्यासमोर काम करणं म्हणजे एक थोडंसं दडपण येणं फार साहजिक आहे. पण त्यांनी ते येऊ न देणं, त्यांनी मला एकदम आपलंसं करून, माझ्याशी एकदम काही लेवलला गप्पा मारून, मला हसवून, मी त्यांना काहीतरी विचारतो त्याचं माझ्या डोळ्यात डोळे टाकून शांतपणे उत्तर देणं, या सगळ्या गोष्टींनी मीही कम्फर्टेबल होतो. आणि इव्हन परेश सर पण, परेश सरांनी माझ्या एकाही प्रश्नाला असं Let go केलेलं नाही. ते मला
कोणाचे?
हम्म, हम्म.
नेहमी, हो कोणाचेच अर्थातच, पण ते नेहमी मला प्रॉपरली सांगायचं असं का आहे, तुला असं का वाटतंय, माझ्या पूर्ण शंकेचं निरसन करायचे. त्यामुळेच मला वाटतं मी थोडा खुललो आणि तीच खरी गंमत होती. मग हळूहळू माझ्याकडनं पण गोष्टी यायला लागल्या त्या कॅरेक्टरसाठी, माझ्याकडनंही सीनमध्ये इनपुट्स यायला लागले. So that was the real fun.
पण एक हे सिच्युएशनल comedy असेल किंवा फार्सिकल हा प्रकार असेल, हे करणं खूप चॅलेंजिंग असतं. म्हणजे कमरेखालची विनोद तर कोणीही करू शकतो, चित्र हावभाव, विचित्र हसतं हे करून करू शकतो. पण अशा फिल्मचा एक पार्ट असताना ॲज अन आर्टिस्ट म्हणून खूप चॅलेंज असतं हे सगळं. तर कसं तुम्ही या सगळ्याला सामोरं गेला दोघांसाठी?
बापरे.
मला वाटतं, बोलू मी?
हो.
हो, प्लीज.
ह्या फिल्मचा ह्युमर आहे ना, हा फार वेगळा आहे. वेगळा अशा कारणाने कारण की तो फार marathi टॅप झालेला नाही आहे, खूप रिअल आहे आणि फार फार्सिकल आहे ॲट the same time. आणि आम्हा सगळ्यांची प्रत्येकाची वेगवेगळी विनोदाची शैली आहे खरं तर.
हम्म.
पण आम्ही जे काही वीस दिवस एक महिना ऑलमोस्ट आम्ही तालीम जी काही केली त्याच्यात काय आलं, आम्हाला सगळ्यांचा ह्युमर कळला, कोणाची कशी शैली आहे, ह्या सगळ्यात एकमेकांचं टायमिंग कळलंच. पण आम्हाला एवढ्या वेळा ती सिनेमाची रिहर्सल केल्यामुळे सिनेमाचा जो ह्युमर आहे त्याच्यातनं कसा ह्युमर येणं अपेक्षित आहे हे आम्हा सगळ्यांना क्लिअर झालं. सो आम्ही सुरुवातीला किती असे तसे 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 जरी हेवायर गेलो असू तरी पंधरा दिवसांनंतर जेव्हा आम्ही तोच सीन वाचत होतो तेव्हा तो फार वेगळ्या पद्धतीने वाचत होतो आणि तो तसा ह्युमर बाहेर येणं was the demand of the script.
हम्म, हम्म.
आम्हाला तेव्हाही कळत नव्हतं की कितपत इतकं खरं किंवा इतकं असं काहीतरी केल्याने कसा ह्युमर बाहेर पडणार आहे, पण नाही, आम्हाला पंधरा दिवसांनी करतानाच जाणवत होतं की येस, हे हे आहे, ही तार आपल्याला पकडून जायचं आहे.
नाही. जायचंय.
सो माझ्या मते that helped. त्यामुळे आम्ही तिकडे जाऊन तो फार नीटपणे ह्युमर सगळ्यांना क्लिअर होता, त्यामुळे आम्ही तसं करू शकलो काम.
हो.
रितिका?
येस, मला वाटतं स- जे काय होतं ते सगळं स्क्रिप्टमध्येच रेडी होतं, कारण यातलं प्रत्येक पात्र म्हणजे असं अ, असं खूप कमी वेळा होतं की प्रत्येक पात्र काहीतरी वेगळं आहे, पण तरीसुद्धा त्या सगळ्यांचं सगळ्यांचा ह्युमर सेम आहे आणि अ, त्यांच्यात एक वेडसरपणा आहे, एक मॅडनेस आहे. त्याच्यामुळे खरं तर सुरुवातीला जेव्हा स्क्रिप्ट वाचली ना तेव्हा असं झालं की अरे यातच सगळं आहे. आणि अर्थात मग परेश परेश सरांचं विजनसुद्धा होतं, त्यामुळे मी तर असा काही विचार करतच नव्हते की आता आपल्याला जाऊन comedy करायची किंवा आता आपल्याला जाऊन काहीतरी वेगळं करायचं.
हम्म.
माझ्या डोक्यात हेच होतं की आपण स्क्रिप्ट फॉलो करूयात आणि ते कॅरेक्टर ज्या प्रसंगात आहे त्याला आपण खरेपणाने करायचा प्रयत्न करूयात आणि परेश सरांना फॉलो करूयात. सो मी तर एवढाच विचार केला. बाकी हे सगळे तर खरोखर विनोदाचे बादशाह आहेत, म्हणजे इव्हन मनमीत सुद्धा.
हा, ते दिसलं ट्रेलरमध्ये ना, <laughs> दोन तीन सीन कडक चोपलेत.
त्याच्यामुळे <laughs> आणि त्याच्या आणि त्याच्या नाटकांमध्ये सुद्धा. त्याच्यामुळे मला सुरुवातीला असं दडपण आलं होतं, पण नंतर <laughs> मनमीतचं सुद्धा
<laughs>
पण नाही, पण नंतर हे जाणवलं की आपण फक्त स्क्रिप्ट फॉलो करूयात.
फार मॉडेस्ट आहे.
<laughs> चलो, thank you thank you दोघांना खूप खूप
Thank you.
Yes, thank you.
शुभेच्छा. आणि शेवटचा प्रश्न जाता आता, ट्रेलरचा फीडबॅक तुमच्यापर्यंत काय आला आहे?
धमाल, कमाल.
खूप धमाल.
मला फार माझ्या म्हणजे घरच्यांनी वगैरे तर सांगितलंच, पण इंडस्ट्रीतल्या पण खूप लोकांनी स्वतःहून फोन करून, मेसेज करून सांगितलं की त्यांना फार ट्रेलर आवडतोय आणि बऱ्याच दिवसांनी फार काहीतरी वेगळं त्यांना बघायला मिळतंय.
हम्म, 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 हम्म.
एक टिपिकल बाबा स्टोरी आहे, त्याच्यात काहीतरी मोठा क्रायसिस घडतोय, मग त्याच्यात हे होतंय, मग सस्पेन्स, हे असं काहीतरी टिपिकली न जाता ह्याच्यात फार काहीतरी वेगळेपण आहे. आणि ॲक्च्युली ह्या फिल्ममध्ये ना दर छोट्या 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 पॉईंटला काही सस्पेन्स ओपन होतात, ओपन होतात, ओपन होतात असं आहे. आणि मला आम्हाला ॲक्च्युली असं होतं की आता ह्याच फिल्मचा ट्रेलर कसा कापणार आहेत, पण बऱ्याच लोकांना असं होतं की नक्की कळत नाही काय होतंय, पण मजा येते. तर एक्झॅक्टली तेच उद्देश होतं आमचं की तसंच कळू नये लोकांना की एक्झॅक्टली काय, पण मजा यावी, कारण एक्झॅक्टली काय कळलं तर त्याची मजा जाईल.
बरोबर.
मजा नसते.
सो इन जनरल लोकांना खूप आवडतो and I am glad.
Yes, आणि खूप उत्सुकता वाढली आहे लोकांची, हे तर कळतंय.
म्हणजे
अं, कारण
नवीन वर्षाची सुरुवात पॉझिटिव्हिटीने होणार आहे.
Yes, definitely.
definitely, आणि खूप खूप हसून होणार आहे शेवटी. Laughter is the best medicine.
Best medicine.
<chuckles> Thank
चलो, thank you आणि दोघांना
Thank you,
you.
खूप खूप शुभेच्छा.
thank you.